सातशे ते आठशे कोटी रुपयांची मालमत्ता फक्त पन्नास लाख रुपयांमध्ये, अशी हेडलाईन तुम्ही पाहिली, वाचली, ऐकली की तुमच्या मनामध्ये हा प्रश्न येऊ शकतो की दाल में कुछ काला है, काहीतरी गडबड झालेली असली पाहिजे. विषय आहे नॅशनल हेराल्ड. पण तुम्हाला माहिती आहे का, ही जी सातशे आठशे कोटी रुपयांची मालमत्ता जी सांगितली जाते ती ना राहुल गांधी यांच्या नावे झाली आहे, ना सोनिया गांधी यांच्या नावे झाली, ना ती ज्या कंपनीचा ते भाग आहे त्या young indian या कंपनीच्या नावे झालेली आहे. मग त्यांच्या नावाने ही जर संपत्ती झालेली नसेलच तर मग ईडी नेमकी कोणत्या बेसिसवर कारवाई करते, नेमकं कशाचं दोषारोप पत्र आणि चार्जशीट त्यांनी फाईल केलंय, आणि जर अशी परिस्थिती असेल तर ही केसच मुळात बोगस आहे असं म्हणता येईल का? तुमच्या मनातील या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. नमस्कार, मी Bhausaheb Ajabe. तर सुरुवातीला नेमका व्यवहार काय झाला हे आपण समजून घेऊया. या व्यवहारामध्ये तीन संस्था आहेत. एक आहे congress पक्ष, दुसरा आहे AJL ही कंपनी, जी कंपनी नॅशनल हेराल्ड नावाचं जे वर्तमानपत्र आहे ती प्रसिद्ध करते, आणि तिसरा आहे young indian नावाची कंपनी. तर congress पक्षानं AJL या कंपनीला नव्वद कोटी रुपयांचं कर्ज वेळोवेळी दिलं. आता पहिला प्रश्न तुमच्या मनात हा येईल की मुळात congress नं AJL ला नव्वद कोटी रुपयाचं कर्ज दिलंच का? तर त्यासाठी नॅशनल हेराल्डचा इतिहास आधी आपण पाहायला हवा. नॅशनल हेराल्ड हे जे वृत्तपत्र आहे त्याची सुरुवात झाली एकोणीसशे सदोतीस अडोतीस मध्ये आणि त्याची सुरुवात केली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. पंडित जवाहरलाल नेहरू हे पुढे पंतप्रधान झाले, आपल्याला माहिती आहे. पंडित जवाहरलाल नेहरू हे राहुल गांधी यांचे पणजोबा आहेत. राहुल गांधी यांचे आजोबा फिरोज गांधी हे देखील या नॅशनल हेराल्ड या वर्तमानपत्राचे एडिटर होते. म्हणजेच थोडक्यात नॅशनल हेराल्ड हे जे वृत्तपत्र आहे ते congress परिवार, congress ची जी इकोसिस्टीम आहे त्याचाच ते भाग आहे. त्यामुळे हा जो काही व्यवहार झालेला आहे तो congress परिवाराअंतर्गत झालेला आहे हे सगळ्यात आधी लक्षात घ्यायला हवं. ही नॅशनल हेराल्ड कंपनी आर्थिक कारणामुळे अडचणीत आली, त्यामुळे वेळोवेळी congress पक्षाने तिला नव्वद कोटी रुपयाचं कर्ज दिलं, ज्या कर्जामधून त्यांनी वीज बिल जे आहे ती भागवली, त्यांचे जे कर्मचारी होते त्यांचे पगार, त्यांचे पी एफ, त्यांचं निवृत्ती वेतन, अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी भागवल्या. पुढे दोन हजार दहा मध्ये young indian नावाची कंपनी स्थापन करण्यात आली. या young indian कंपनीमध्ये मुख्य जे डायरेक्टर आहेत ते आहेत सोनिया गांधी आणि राहुल गांधी. लक्षात घ्या, सोनिया गांधी त्यावेळी congress पक्षाच्या अध्यक्ष होत्या. congress पक्षानं या young indian कंपनीला हे जे नव्वद कोटीचं जे कर्ज आहे ते हस्तांतरित केलं, त्याला डेट असाइनमेंट असं म्हणतात. आणि त्या बदल्यामध्ये young indian कंपनीनं congress पक्षाला पन्नास लाख रुपये. त्यामुळे young indian ही जी कंपनी आहे या कंपनीचा AJL या कंपनीवरती एक कंट्रोल निर्माण झालेला आहे. म्हणजे हे जे कर्ज दिलेलं आहे या कर्जाच्या बदल्यात त्यांना इक्विटीमध्ये शेअर मिळालेला आहे. आता पहा, congress नं AJL ला कर्ज देणं हे बेकायदेशीर आहे का? तर अजिबात नाही.
त्यांनी आपलं जे डेट किंवा कर्ज आहे ते young indian कंपनीला हस्तांतरित करणं बेकायदेशीर आहे का? तर अजिबात नाही. आणि ही जी young indian कंपनी आहे तिचा आता AJL वरती कर्ज दिलेलं असल्यामुळे कंट्रोल प्रस्थापित होणं हे बेकायदेशीर आहे का? तर अब्सोल्युटली नाही. म्हणजे हा जो काही सगळा व्यवहार झालेला आहे तो कायद्याला धरून आहे, त्याच्यामध्ये कुठेही कायद्याचं उल्लंघन झालेलं नाही. मग जर हा सगळा व्यवहार कायद्यानुसार झालेला असेल, तो जर बेकायदेशीर नसेल, तर मग ईडीचा संबंध येतो कुठे? तर ईडीचं असं म्हणणं आहे की पन्नास लाख रुपये देऊन young indian कंपनीनं हे जे कर्ज घेतलं आणि त्या बदल्यात जो काही कंट्रोल त्यांचा AJL या कंपनीवरती प्रस्थापित झालेला आहे, तर याच्यामध्ये मनी लॉन्डरिंग झालेलं आहे. आता पहा, ही जी सात आठशे कोटीची मालमत्ता एजेएलच्या नावाने जी सांगितली जाते ती एजेएलच्याच नावानं आहे, ती young indian कंपनीच्या नावे झालेली नाही. दुसरी गोष्ट, राहुल गांधी किंवा सोनिया गांधी यांना याच्यापासून काही लाभ झालेला आहे का? तर अजिबात लाभ झालेला नाही. किंवा हा लाभ होण्याची शक्यता आहे का? तर ती शक्यताही नाही. कारण young indian ही जी कंपनी आहे ही not for profit company आहे. कंपनी ऍक्ट पूर्वीचा सेक्शन पंचवीस आणि आत्ताचं सेक्शन आठ याच्यानुसार ती कंपनी स्थापन झालेली आहे. ती चॅरिटेबल संस्था किंवा ट्रस्ट ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारची ती संस्था आहे. त्याच्यामुळे ती आपले जे संचालक किंवा डायरेक्टर आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा डिव्हिडंड किंवा लाभांश देत नाही. आणि उद्या जाऊन जर ही कंपनी बंद केली तरी त्याचे जे असेट्स आहेत, मालमत्ता आहेत, बँकेमध्ये त्यांची जी काही रक्कम असेल तर ती डायरेक्टर्सला मिळत नाही. तर समान ऑब्जेक्टिव्ह असणारी इतर सेक्शन एट अंतर्गत चालणारी जी कंपनी आहे तिला ते पैसे दिले जाऊ शकतात. म्हणजे या सगळ्या व्यवहारामध्ये ना राहुल गांधींना एक रुपयाचा लाभ झालाय, ना सोनिया गांधींना एक रुपयाचा लाभ झालाय, ना young indian या कंपनीला एक रुपयाचा लाभ झालेला आहे. जे जिथे आहे तिथेच आहे. फरक फक्त एवढाच आहे की कर्ज दिलेलं असल्यामुळे आणि कर्ज हे young indian कंपनीला हस्तांतरित झालेल्यामुळे young indian कंपनीचा इक्विटीमध्ये एजेएलचा शेअर आलेला आहे. आता यातला सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे तो आहे मनी लॉन्डरिंगचा. दोन हजार दोनचा पी एम एल ए हा जो कायदा आहे, म्हणजे Prevention of Money Laundering Act, या कायद्यामधलं जे सेक्शन तीन आहे ते स्पष्टपणे हे ईडीला सांगतं की कोणत्या सिच्युएशन्समध्ये किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये ईडी कारवाई करू शकते, चौकशी करू शकते आणि कोणत्या परिस्थितीमध्ये ईडीला काही कारवाई करता येत नाही. याच्यासाठी हे जे सेक्शन तीन आहे यांना दोन कंडिशन्स दिलेले आहेत, दोन पूर्व अटी दिलेल्या आहेत. त्यातली पहिली जी आहे त्याला ते शेड्युल्ड ऑफेन्स किंवा प्रेडिकेट ऑफेन्स असं म्हणतात. म्हणजे काय, तर मूळ एखादा अपराध I P C अंतर्गत उदाहरणार्थ नोंदवलेला असेल तर त्या संदर्भानेच ईडीला चौकशी करता येते. म्हणजे याचा अर्थ काय की ईडीला स्वयंस्फूर्तीने कोणतीही कारवाई सुरू करता येत नाही किंवा स्वयंस्फूर्तीने कोणता तपासही सुरू करता येत नाही. म्हणजे याचा अर्थ असा की उदाहरणार्थ I P C अंतर्गत, त्याला आपण आता बी एन एस म्हणतो, पण I P C अंतर्गत चारशे वीस कलम हे चिटिंगचं आहे.
किंवा ब्रीच ऑफ ट्रस्ट हे चारशे सहा कलम आहे. तर उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीवरती या कलमा अंतर्गत I P C अंतर्गत एफ आय आर दाखल असेल आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भाने काही एक पैशाचा व्यवहार झालेला असेल, काही मालमत्ता किंवा पैसे त्या व्यक्तीनं मिळवलेले असतील तर आणि तरच ईडीचं ज्युरिस्डिक्शन येतं, तर आणि तरच ईडीचं कार्यक्षेत्र येतं, तर आणि तरच ईडी त्या संदर्भाने चौकशी सुरू करू शकते. आता महत्वाची गंमत अशी आहे की हा जो नॅशनल हेराल्डचा विषय आहे या संदर्भात आजतागायत कुठेही कसल्याही प्रकारची कोणीही साधी एफ आय आर देखील दाखल केलेली नाही, कोणतं आरोपपत्र देखील कोणत्या कोर्टात सादर. मग जर एफ आय आरच दाखल झालेली नसेल, प्रेडिकेट ऑफेन्स किंवा शेड्यूल ऑफेन्सच दाखल झालेला नसेल तर मग ईडीला चौकशी करण्याचा अधिकार दिला कोणी? आणि नेमका हाच प्रश्न जो आहे तो congress चे नेते आणि या प्रकरणातील वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी उपस्थित केलेला आहे की मुळात याच्यामध्ये मूळ अपराध झालेले नाहीये, कोणताही एफ आय आर दाखल केलेला नाहीये आणि त्यामुळे त्याच्यामधून काहीतरी पैसे राहुल गांधी किंवा सोनिया गांधी यांना मिळालेले आहेत हे देखील त्याच्यामध्ये दिसत नाही. आणि जे ॲडिशनल आपण थोड्या वेळापूर्वी ज्या गोष्टीची चर्चा केली की मुळात ती सेक्शन एट कंपनी असल्यामुळे, ती not for profit company असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा लाभ भविष्यात देखील राहुल गांधी किंवा सोनिया गांधी यांना मिळू शकत नाही. आता या संदर्भाने सुप्रीम कोर्टने अत्यंत महत्वाचा असा निकाल दोन हजार बावीस मध्येच दिलेला आहे. मी तुम्हाला तारीख सांगतो, सत्तावीस एप्रिल दोन हजार बावीस आणि केस आहे विजय मदनलाल चौधरी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया. या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टनं असं सांगितलंय की मूळ अपराध म्हणजे प्रेडिकेट ऑफेन्स हा जर नसेल तर ईडीला कारवाई करता येत नाही किंवा एखाद्या व्यक्तीच्या विरोधात जो मूळ अपराध आहे त्याच्यातून कोर्टाने जर त्याची सुटका केलेली असेल तर ईडीला ताबडतोब जी काही कारवाई सुरू केलेली आहे ती थांबवावी लागते. हा जो सुप्रीम कोर्टने निकाल दिलेला आहे त्याचा आधार घेत दोन हायकोर्टांनी दोन केसेसमध्ये ईडीला कारवाई करण्यापासून थांबवलेला आहे. यातील एक खटला आहे मद्रास हायकोर्टामध्ये एम एस जाफर यांच्या विरोधामध्ये ईडीनं कारवाई सुरू केलेली होती, चौकशी सुरू केलेली होती. पण दोन हजार एकोणीस मध्ये मूळ अपराध ज्याच्या आधारावरती ईडीने ही कारवाई सुरू केलेली होती त्याचा जो एफ आय आर आहे तोच मद्रास हायकोर्टनं क्वॅश केला, रद्दबातल ठरवला आणि म्हणून दोन हजार चोवीस मध्ये विजय मदनलाल चौधरी हा जो सुप्रीम कोर्टचा निकाल आहे त्याचा आधार घेत मद्रास हायकोर्टनं ईडीला ईडीला असे आदेश दिले की ती जी काही चौकशी चालू आहे ती थांबवावी. दुसरी अशीच केस आहे अलाहाबाद हायकोर्ट समोरील. रंगनाथ मिश्रा म्हणून माजी मंत्री आहेत, त्यांच्या विरोधात ईडीनं कारवाई सुरू केलेली होती, परंतु दोन हजार एकवीस मध्ये जो मूळ अपराध होता ज्याच्या आधारावरती ही कारवाई सुरू केलेली होती त्याच्यामध्ये खालच्या कोर्टाने त्यांची निर्दोष सुटका केली आणि म्हणून पुन्हा एकदा अलाहाबाद हायकोर्टनं दोन हजार तेवीस मध्ये ईडीला असे आदेश दिले की त्यांच्या विरोधात जी चौकशी चालू आहे ती चौकशी थांबवावी. म्हणजे लक्षात घ्या, या दोन्ही व्यक्तींच्या संदर्भामध्ये काहीतरी मूळ अपराध होता, एफ आय आर होती, त्याच्या आधारावरती ईडीनं कारवाई जी आहे ती सुरू केलेली होती. या दोन्ही व्यक्तींची त्या मूळ अपराधामधून निर्दोष सुटका होते आणि म्हणून ईडीला त्यांच्या विरोधातली कारवाई आहे ती थांबवावी लागते. आता गंमत पहा, राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या विरोधात अशा पद्धतीने मूळ अपराधाची कसलीही साधी एफ आय आर देखील दाखल नाही. म्हणजे इथे कोर्टानं प्रेडिकेट ऑफेन्स होता, त्याच्यातून मुक्तता झाली म्हणून ईडीला आदेश दिला की तुम्ही कारवाई थांबवा. इथे तर प्रेडिकेट ऑफेन्सही नाहीये आणि तरी देखील तुम्ही राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या विरोधामध्ये चार्जशीट फाईल केले आणि म्हणूनच ही केस बोगस केस आहे, ही निराधार केस आहे. केवळ राजकीय सूडाच्या भावनेनं राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना त्रास देण्यासाठी आणि त्यांच्या संदर्भामध्ये देशामध्ये परसेप्शन नकारात्मक करण्यासाठी म्हणून ही ईडी कारवाई करतीये, हेच आपल्याला याच्यामधून दिसतं. आणि म्हणूनच याच्या संदर्भामध्ये जेव्हा केव्हा उच्च न्यायालयामध्ये किंवा सर्वोच्च न्यायालयाकडे राहुल गांधी आणि सोनिया गांधी दाद मागतील तेव्हा निश्चितपणे हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट ईडीची ही जी राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या विरोधात चाललेली कारवाई आहे ती तात्काळ थांबवण्याचा आदेश देईल, ईडीची कान उघडणी करेल, ईडीला तंबी देईल आणि ईडी आपल्या अधिकारांचा गैरवापर करतेय हे पुन्हा एकदा दाखवून देईल. ईडी आता एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट नाही तर ते बीजेपीचं इलेक्शन डिपार्टमेंट झालेलं आहे. म्हणजे मध्यंतरी इंडियन एक्सप्रेसने एक रिपोर्ट दिला होता की दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये तब्बल पंचवीस विरोधी पक्षांचे जे नेते आहेत त्यांच्या विरोधामध्ये भाजपनं ईडी सोडलेली होती. त्यापैकी बावीस लोक हे भाजपमध्ये सहभागी झाले किंवा भाजप बरोबर त्यांचे पक्ष आले आणि मग त्यांच्या विरोधातली कारवाई जी आहे ती ईडीची कारवाई थंडावली. याच्यातलं उत्कृष्ट उदाहरण तर महाराष्ट्रामधलं आहे. म्हणजे प्रफुल्ल पटेल यांनी इक्बाल मिर्चीची प्रॉपर्टी घेतली, मनी लॉन्डरिंग करून प्रॉपर्टी घेतली म्हणून ती प्रॉपर्टी देखील ईडीनं सील केलेली होती. परंतु जसे प्रफुल्ल पटेल आणि त्यांचा पक्ष हा भाजप बरोबरच्या आघाडीमध्ये सहभागी झाला तसं ती कारवाई देखील थंडावली आणि ती अटॅच केलेली प्रॉपर्टी पुन्हा सन्मानाने प्रफुल्ल पटेल यांना दिली गेली. म्हणजे पहा, भाजपा ईडीला आपलं एक राजकीय हत्यार म्हणून वापरतोय. ईडीचा हा जो खुलेआम गैरवापर चालू आहे ते थांबवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे, जनता जनार्दनामध्ये आहे. कारण लक्षात ठेवा, सत्ता कितीही क्रूर असली, कितीही मगरूर असली तरी ती सत्याला घाबरते. म्हणून सत्य बोलत राहा आणि सत्याच्या बाजूने उभे राहा. धन्यवाद.